राम राम. त्रिपुरारी वात बनवण्यासाठी सरक्यांचा कापूस निवडून पिंजून घेऊ. वातींसाठी दूध आणि रांगोळी घ्यावी. थोडासा कापूस घेऊन हाताला दूध किंवा रांगोळी लावू व थोडासा कापूस दोन बोटांमध्ये घेऊन पीळ देऊ. दुसरीकडे कापूस अंगठ्याखाली घट्ट धरून ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे पीळ देऊ, म्हणजे सूत काढल्या जातं. पीळ घट्ट द्यावा व ओढावा व लांब धागा बनवून घ्यायचा आहे. मध्ये दोरा तुटला तर दूध व रांगोळी लावून एकसारखा करून घ्यावा. आता वात कशी करावी ते पाहू. आपल्याला हाताची चार बोटं एकत्र करून कापसाच्या सुताने अडीच वेढे द्यायचे आहे व सूत तोडायचं व वातीला रांगोळी किंवा दूध लावून पीळ द्यायचा आहे. वात तयार. अशाच प्रकारे तुम्हाला
साडेसातशे किंवा जितक्या वाती हव्या आहे.
त्या तयार करून घ्याव्या. आता दिवा कसा लावावा ते पाहू. त्यासाठी मातीचा दिवा व गाईचं तूप घ्यायचं आहे. तूप गरम करून घेऊ. त्यात तयार वाती तुपात भिजवू व भिजलेल्या वाती दिव्यात ठेवू व दिवा प्रज्वलित करून पूजन करू. पूजेसाठी गंधात थोडंसं पाणी घालू व हळद कुंकू अक्षदा गंधाला फूल लावून ते वाहू. अशा प्रकारे त्रिपुर.